वाटुर गुळखंड परिसरात मटका, गुटखा, जुगार, दारूसह अवैध धंदे सर्रास सुरू. पोलिसांच्या कामगिरीवर संशयाची भूमिका. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे परतूर प्रतिनिधी हनुमंत दवंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार परतूर तालुक्यातील वाटूर आणि परिसरात ऑनलाईन, ऑफलाईन मटका, जुगार सध्या जोरात सुरू आहे. थातूर मातूर कारवाई करून प्रश्न मिटवला जातो. परत परत मटका जुगार जोर धरू लागतो. यामध्ये मटका घेणारा कमिशन मारतो आणि गोरगरिबांचे जीव जाळतो. मटका आणि दारू अड्डे तसेच बरेच अवैध धंद्याने वाटूरमध्ये डोकं वर काढलं आहे. यावर कुठलीच कारवाई दिसत नाही. गल्लोगल्ली ते गावोगावी एजंटांचा सध्या सुळसुळाट दिसत आहे. गेल्या काही दिवसात अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. याला लवकरच आवर घालावी अशी माता भगिनींची हाक आहे. पोलीस अधीक्षक अक्षय बन्सल साहेब, अवैध धंदे चालवणाऱ्याला कोणा वरिष्ठ अधिकाऱ्याचे पाठबळ तर नाही ना, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे.
तो आया तुम्हारे को.
एकच मेला.
कौन कौन है?
इथं हातात आली ना गड्डी. एक नाही आणखी.
काय पत्ता आहे? आत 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 आत
दोन आठ, दोन आठ, दोन आठ.
आत दोन दोन तीन आठ.
दोन आठ मालक, दोन आठ, दोन आठ, दोन आठ. अरे फुल घ्या, दोन आहे, फुल घ्या, बाहेर वाला फुल घ्या. लागले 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 हा.
नमस्ते नमस्ते.
लयच माझा आला मग आता.
बाहर गई हो.
आता लय माझा आला बरं.
गई बाहर तीन मैच.
कौन कौन है?
कैसे आया था चक्कर मारने को बोला.
<laughs> ऐसा नको बोलो, पैसे नहीं लाया, खेलने को आया क्यों थोड़े बहुत.
मैं खेलने को नहीं आया, देखने को आया खाली. अरे यहाँ पे अपने को लाख रुपए नहीं पूरेंगे भैया.
कई को लाख रुपए, 50,000 का बंडल दे के बेटा मुझे तू. अरे गड्डी बदल रहे हैं राम जी को दे गड्डी बदल रहे हैं.
हाँ. आठ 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 पाच आठ.
फक्त एकच पत्ता झाला.
हो मला
लगा ना, 20 का जुगाड़ लगा ना होना.
टाका तोल टाका, इथं तोल टाका.
एक कल ही मिल जाएंगे.
आत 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 टाका तोल टाका, इथं तोल टाका.
टाका तोल टाका. 19 सारखं 9 सारखं म्हणलं जागेवर सारखं
हजारात हजारात.
सलीम भाई रुको.
हजार के अंदर हजार नहीं आत काका.
हजारात हजारात.
हजार नहीं आत.
अरे हजारात हजारात. दोन हात दोन हात दोन हात. अरे दोन हात आहे कोणी? बाहेर देऊ का? देऊ का? फुल घ्या, फुल दोन घ्या, फुल. हा, हे तुमच्या हजारात भाऊ. नाही नाही, फुल नाही
इकडे.
पैसे नहीं, क्या करेंगे?
एक मारा. ये हाथ वाले को ये माल फुल है, मैं बाहर है. ये माल है, ये माल है.
दोन बाहेर.
मारा ये. एक मारा, एक मारा, एक मारा. हटा ये माल फुल है अंदर वाले को.
बाहेर.
लागले.
ए चौकट सत्ता. हा, ले रे.
तुम्हाला 500.
दुसरा कोण घ्यायला?
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.